नमस्कार, मी Archana Dicholkar, साखळी गोवाहून. अभय Theatre अकादमी निर्मित बर्फाग्नी या नाटकाला इथे उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. पैकी मिलिंद बर्वे याला अ, त्याच्या अभिनयाकरता पारितोषिक मिळालेलं आहे. तसंच मी Archana Dicholkar मलाही इथे अभिनयासाठी पारितोषिक मिळालेलं आहे. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर नाटक हे एक काश्मीरी कुटुंबाच्या अवतीभोवती आहे. हे काश्मीरी कुटुंब ज्यांना मूल नाही आणि त्यांचा एक स्ट्रगल म्हणजे एक सायकोलॉजिकल डिसऑर्डर जो यातून डिस्प्ले केलेला आहे आणि सत्य आणि असत्य ह्या फील्ड्सवर खेळवणारं, संपूर्ण नाटकभर हे खेळवणारं नाटक आहे. सांगायचं झालं तर बर्फाग्नी हे नाटक खरंच मी स्वतःला खूप रिलेट करते, कारण एका बाईला मूल नाही तर ती कसं आपलं जगणं जगू शकते किंवा ती कुठच्या स्तरापर्यंत जाऊन आपलं जगणं जगू शकते हे सांगणारं हे एक नाटक आहे. तसंच या नाटकातून जो एक मेसेज पास होतो तो म्हणजे काय करायचं आहे ते खरं जगणं जगून जे आपल्याला जगूच देत नाही. शेवटी सगळं सत्य हे मानण्यावरच आहे. आपण विश्वास ठेवला तरच सत्य सत्य असतं, नाहीतर सत्य हे स्वतःहून काहीही नसतं. हा विषय नाटकातून सुरुवा नाटकात सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळ्या कलाकारांनी दर्शविलेला आहे. हे नाटक तीन अंकी तीन पात्रांचं आहे आणि दोन अंकी आहे. इथे नाटकाला पारितोषिक मिळालेलंच आहे, त्यामुळे मी संस्थेचे मनापासून आभार मानते. तसंच मला खरं सांगायचं झालं तर माझं हे एवढ्या मो मोठ्या प्लॅटफॉर्मवर सादर केलेलं पहिलंच नाटक आणि त्यातून मला जे पारितोषिक प्राप्त झालं त्यामुळे मी ऋणानुबंध आहे माझ्या डिरेक्टरचे आणि माझ्या सगळ्या को आर्टिस्टचे, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला हे पात्र दिलं. शेवटी खरंच सगळ्या ही स्पर्धा घडवून आणणाऱ्या सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.